हेल्दी असा दुधी खायला आवडत नसेल तर ही स्वादिष्ट अशी गोळा आमटी नक्की करून पहा. तुम्ही नक्कीच दुधीच्या प्रेमात पडाल. आता दुधी होईल सर्वांचा लाडका. तर आज आपण दुधीची गोळा आमटी बनवणार आहोत. दुधीचे गोळे तयार करून आपण ते आमटीत सोडणार आहोत. तर यासाठी कोवळा दुधी घेतला आहे. प्रथम दुधी सोलून घेऊ. दुधीची साल सोलून झाली आहे. आता हा आपण जाड किसणीवर किसून घेऊया. इथे आपल्याला जाड किसणीचाच वापर करायचा आहे. आपल्याला दुधीचा जाडसरच किस हवा आहे. तर अशा प्रकारे मी संपूर्ण दुधी किसून घेतला आहे. आता हा दुधीचा किस हलक्या हाताने दाबून आपण यातलं पाणी वेगळं काढूया. हे पाणी अजिबात टाकून द्यायचं नाही. आमटी बनवताना आपण या पाण्याचा वापर करू शकतो. आता हा दुधीचा किस मी पिळून घेतला आहे. यात काही मसाले ॲड करूया. गरम मसाला, धणेपूड आणि लाल मिरची पावडर प्रत्येकी एक टेबलस्पून. चवीनुसार मीठ घातलं, एक टीस्पून हळद घातली आणि आता कुटून घेतलेलं जिरं घालूया एक टेबलस्पून. आता हे सर्व मसाले आपण दुधीच्या किसामध्ये थोडेसे मिक्स करून घेऊया. हलक्या हाताने मिक्स करायचं आहे. आता यात आपल्याला थोडंसं बेसन घालायचं आहे. बेसन फार जास्त घालायचं नाही, थोडंसं सैलसरच आपल्याला हे बॅटर ठेवायचं आहे, ज्याने गोळे आपले मऊसूद बनतील. फार जास्त बेसन घातलं तर गोळे घट्ट बनतात आणि मग ते आमटीमध्ये मुरत नाहीत. साधारण तीन ते चार चमचे बेसन घातलं आहे. सैलसर असं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण याचे गोळे तयार करणार आहोत. तर इथे मी आप्पेपात्र तापत ठेवलेलं आहे. आप्पेपात्राच्या खणांमध्ये थोडं थोडं तेल सोडून घेऊ आणि या तयार केलेल्या बॅटरचे छोटे छोटे आप्पे घालून घेऊ. आता हे आप्पे आपल्या दोन्ही बाजूंनी शेकवून घ्यायचे आहेत. झाकण ठेवून आपण हे आप्पे शिजवूनसुद्धा घेणार आहोत. बॅटर सैलसर ठेवल्यामुळे हे आप्पे अगदी मऊसूद तयार होतात आणि आपण हे आप्पे जेव्हा आमटीत सोडू तेव्हा आमटीत अगदी सहजपणे मुरतात. तर अशा प्रकारे मी सर्व गोळे म्हणजेच आप्पे तयार करून घेतले आहेत. आता आमटीची तयारी करू. तर यासाठी मी दोन उकडलेले टोमॅटो मिक्सर जारमध्ये घातले आहेत. एक अर्धा इंच आल्याचा तुकडा चिरून घातला आहे. आता आपण यात हिरवी मिरची घालणार आहोत. मिरची कमी जास्त करू शकता. आता हे सर्व वाटून घेऊ. इथे कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये जिरं घातलेलं आहे. हे जिरं कुटलेलं आहे. जिरं थोडंसं फुलल्यावर आता यात टोमॅटोची आपण पेस्ट जी मगाशी तयार करून घेतली होती ती घालू.
आता ही टोमॅटोची पेस्ट आपल्याला अगदी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. जोपर्यंत यातून तेल सेपरेट होत नाही तोपर्यंत आपण ही परतून घेणार आहोत. तोपर्यंत सुके मसाले ॲड करू. एक टेबलस्पून घरगुती गरम मसाला घातला आहे, एक टेबलस्पून मालवणी मसाला घातला आहे, एक टेबलस्पून हळद, चवीनुसार मीठ आणि चवीनुसार साखर घातलेली आहे, एक टेबलस्पून धणेपूड घातलेली आहे. आता हे सर्व मसाले आपण मिक्स करून घेऊ. एक ते दोन मिनटं आपण हे परतवून घेणार आहोत. गॅस मध्यम ठेवलेला आहे. ग्रेव्ही थोडीशी घट्ट झाल्यासारखी दिसते आहे, तसंच ग्रेव्हीचा रंगसुद्धा बदलला आहे. दोन ते तीन पेले पाणी घालून आपण या आमटीला आता चांगली उकळी आणूया. आमटीला आता छान उकळी फुटलेली आहे. आता आपण दुधीचे जे गोळे तयार केले होते ते या आमटीत सोडूया. हे गोळे आपण अगदी छान शिजवून घेतलेले आहेत. आप्पेपात्रामध्ये दोन्ही बाजूंनी अगदी व्यवस्थित शेकवून घेतलेले आहेत, त्यामुळे हे आता फार शिजवण्याची गरज नाही. फक्त आमटीमध्ये एक उकळी येईपर्यंत आपल्याला हे गोळे शिजवून घ्यायचे आहेत. इतर वेळेस आमटीत न घालता हे गोळे आपण आप्प्यांच्या रूपात नुसतेसुद्धा खाऊ शकतो, अगदी स्वादिष्ट लागतात. शिवाय हे दुधीपासून बनलेले आहेत, अगदी कमी तेलात तयार झालेले आहेत, तर नाश्त्यासाठी अगदी हेल्दी ऑप्शन आहे. दुधीचा किस पिळून जे पाणी निघालं होतं त्यात अगदी अर्धा चमचा बेसन घालून आमटीला लावलेला आहे. थोडा वेळ झाकण ठेवून मी चांगलं उकळवून घेतलं आणि आता ही गोळ्याची आमटी तयार आहे. आमटी आता दिसायला जरी पातळ दिसत असली तरी जसजसं बेसन यात मुरत जातं तसतसं याला दाटपणा येत जातो. आता मी गॅस बंद केलेला आहे. थोडीशी चिरलेली कोथिंबीर पेरली आणि आता ही आपण सर्व करूया. ही गोळा आमटी भातासोबत, भाकरीसोबत, पोळीसोबत अगदी कशाबरोबरही एन्जॉय करू शकता. गरमागरम अतिशय चविष्ट लागते, नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.